नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर पहा, आपली चांगली वेळ येण्यापूर्वी आपले स्वामी महाराज आपल्याला कोणते संकेत देतात, हे संकेत जर आपल्याला मिळाले तर नक्कीच आपलं नशीब हे बदलणार आहेत, आपल्या आयुष्यामध्ये भाग्योदय होणार आहेत आणि सोबतच साक्षात माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होणार आहे आणि लक्ष्मीचं आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये होणार आहे आणि आपली चांगली वेळ जी आहे तर ती येणार आहे. तर असे कोणते 6 संकेत आहे हेच तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला कधीही कोणत्याही संकटामध्ये एकटे सोडत नाही. आपल्याला कितीही वाईट प्रसंग आला तरी स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात आणि आपल्याला सांगत असतात की तू घाबरू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत आहे, तुझ्यावर कोणतेही संकट हे मी येऊ देणार नाही. स्वामी आपल्यासोबत असल्यानंतरनं कोणत्याही गोष्टीची आपल्याला भीती वाटत नाही, आपल्यावर कधीही वाईट वेळ ही येत नाही. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण स्वामींची मनोभावे पूजा प्रार्थना करत असतो. काही जण स्वामींची पूजा प्रार्थना मठामध्ये देखील जाऊन करतात आणि म्हणूनच स्वामींचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती असल्यामुळे आपली चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी आपल्याला काही संकेत देतात. त्या संकेतामध्ये पहिला संकेत आहे ते म्हणजे आपल्या झाडावरच्या डाळीवरच म्हणजे एखाद्या झाडावरच पक्ष्यांना घरटे बनवायला खूप आवडत असते. आजच्या काळामध्ये पक्षी घराच्या किंवा खिडकीच्या भागामध्येच घर बनवत असतात आणि जर तुम्ही जिथे राहतात तिथे तुमच्याजवळ असणारं एखादं झाड असेल किंवा तुमच्याजवळ एखादी खिडकी असेल किंवा अशा ठिकाणी जर पक्ष्यांनी घरटं बनवलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि यासाठी ते तुमच्या घरामध्ये पक्षी घरटे बनवत असतात. यानंतर पुढला संकेत असा आहे, जर पहाटे आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला, त्यामध्ये जर चिमण्यांचा आवाज तुम्हाला पहाटे ऐकू येत असेल तर नक्कीच तुमच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. तुमच्याकडे बक्कळ असा पैसा येणार आहे, पैशाच्या सर्व अडचणी तुमच्या या दूर होणार आहे.
त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पाल निघाली की आपण खूप घाबरतो आणि तिला आपल्या घरातून आपण हकलून देत असतो. परंतु आपल्या घरामध्ये कधीही पाल नसते आणि अचानक आपल्या घरामध्ये आपल्याला एखादी पाल दिसली तर ती खूप शुभ मानली जाते. यामुळे आपली अडलेली कामं लवकरच पूर्ण होणार आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्या देवघरामध्ये ती पाल दिसली तर ती अतिशय शुभ लक्षण मानलं जातं. त्याचबरोबर यासोबतच आपल्या तुळशीच्या रोपामध्ये सुद्धा पाल दिसली तर ते देखील खूप शुभ मानले जाते. तुमच्याकडे खूप संपत्ती येणार आहे असं त्याचं लक्षण होतं. यानंतर पुढचा संकेत असा आहे तो म्हणजे जर आपल्याला हाताला किंवा पायाला खाज येत असते आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. घरातील मोठी माणसं जी असतात ती आपल्याला नेहमी सांगतात पायाला खाज येण्यामागे काहीतरी संकेत लपलेले आहेत. यावेळी आपण फारसे लक्ष देत नाही, परंतु आपल्याला माहीत आहे का, सामुद्रिक शास्त्रामध्ये आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती सांगितली गेली आहे. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की हातावरील खाज तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि पायावर खाज येणे हे शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते खूप शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाशी संबंधित काही चांगली बातमी ही ऐकायला मिळणार आहे. यानंतर पुढचा संकेत आहे तो म्हणजे असा की आपण सकाळी उठल्यानंतरनं आपल्या कानावर अचानक शंखाचा किंवा देवघरामध्ये घंटी वाजवण्याचा आवाज येत असेल तर ते आपल्यासाठी खूप शुभ मानलं जातं. हे आपल्यासाठी काही शुभ संकेत जे आहे तर ते घेऊन येत असतात. या आवाज ऐकल्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक विचार करण्याची ऊर्जा जी आहे तर ती प्राप्त होत असते. त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतरनं घराबाहेर एखाद्या कामासाठी गेले आणि कामासाठी गेल्यानंतरनं तुम्हाला ऊस दिसला तर ते खूप शुभ मानलं जातं. खरं तर ऊस सहजासहजी आपल्याला कुठेही दिसत नाही, ज्यामुळे ही संकेत जी आहे तर ती खूप शुभ मानली जाते. ऊस जर दिसला तर नक्कीच आपल्याकडे लक्ष्मी ही येणार आहे. यानंतर पुढचा संकेत आहे तो म्हणजे आपल्याला घुबड दिसणे. घुबड हे लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. शकुनशास्त्रामध्ये घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आहे आणि अनेक ठिकाणी अशुभसुद्धा आहे. तुम्ही प्रवासात जात असेल आणि वाटेमध्ये तुम्हाला घुबड दिसलं तर ते धन मिळण्याचे संकेत आहे असं म्हटलं जातं.
तसेच पुढचा संकेत असा आहे, जर तुम्ही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रं काहीतरी खाताना दिसला तर तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि आता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्या अंगणामध्ये, आपल्या बाल्कनीमध्ये आपण तुळस लावतो. या तुळशीमध्ये अचानक एखाद्या दिवशी आपल्याला काळ्या मुंग्या दिसतात. जर तुळशीमध्ये काळ्या मुंग्या जर दिसल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे, आपल्या घरावर येणारी सर्व संकटं ही दूर होणार आहे असं म्हटलं जातं. त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं जातं की सकाळी उठल्यानंतरनं जर आपल्याला एखादा बाळ हसताना बाळाच्या हसण्याचा आवाज आला तर ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे सुद्धा नक्कीच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते, आपलं नशीब बदलून आपल्या आयुष्याचा भाग्योदय होणार आहे. तर पहा, चांगली वेळ येण्यापूर्वी आपले स्वामी आपल्याला हे संकेत देत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.